कोपरगाव येवला रोडवर गरीब नवाज भंगार दुकानासमोर मागील आठवड्यात एका गरीब फिटरचा ट्रकने उडवल्यामुळे मृत्यू झाला. हा ट्रक अपघात टोल व्यवस्थापन T W D M S R D C अधिकारी यांच्या हलगर्जीपणा व ढिसाळ कारभारामुळे झालेला एक प्रकारचा बळी आहे. त्यामुळे मालेगाव कोपरगाव टोल व्यवस्थापक पी डब्ल्यू डी आणि एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक व ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात म्हणण्यात आले आहे की सन दोन हजार नऊमध्ये कोपरगाव मालेगाव रस्ता बांधा, वापरा व हस्तांतरित करा या तत्वावर सुरू झाला होता. कोपरगाव शहर हद्दीत रस्ता चौपदरी व साईडपट्टी सोडून सिमेंट बंदिस्त गटार प्रस्तावित होते. प्रत्यक्षात टोल प्रशासन व्यवस्थापनाने तीन पदरी रस्ता केला व साईडपट्टी बनवली नाही. बंदिस्त गटार सोडा, साधी गटारसुद्धा बनवली नाही. परंतु दोन हजार दहा वसुली जोरात आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी ट्रक चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष अय्यूब कच्ची, शैलेश रावळ, राकेश बाकलीवाल, प्रकाश घोडके, भरत वैद्य, विकास वाळुंज, शब्बीर सय्यद, सचिन सोनवणे, शुभम बोरसे, विजय सोनवणे आदींसह ट्रक चालक मालक असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
संदर्भात निवेदन दिलं.
दिनांक आठ रोजी येवला नाका ते टाकळी फाटा या दरम्यान गरीब नवाज भंगार दुकानासमोर एका फिटरचा ट्रकने उडवल्यामुळे अपघातात मृत्यू झाला. हा अपघात नसून P W D, M H D R C आणि येवला टोल प्रशासन यांच्या ढिसाळ कारभाराचा एक झालेला बळी आहे. दोन हजार नऊमध्ये बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर कोपरगाव ते मालेगाव हा टोलचे काम चालू झाले, परंतु ह्या टोलचे काम दोन हजार दहापासून वसुली चालू झाली, परंतु काम अपूर्ण राहिले. येवला नाका ते टाकळी फाटा या कोपरगाव शहरातील वर्दळीच्या ठिकाणी चार पदरी रस्ता प्रस्तावित होता, परंतु टोल प्रशासनाने हलगर्जीपणाने हा रस्ता तीन पदरी बनवला, साईडपट्टी बनवली नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज गटर पाहिजे होती ती सुद्धा बनवली नाही. कोपरगाव शहराला पिण्याची पाईपलाईन ही बाजूला सरकवायची होती, ती सुद्धा तिने सरकवली नाही. जी पाईपलाईन कोपरगाव येथील बजाज शोरूम समोर चुवळ रस्त्याच्या खाली आलेली आहे आणि ती वारंवार फुटते. सदर गांभीर्यपूर्ण घटना इथे कायम घडत असतात आणि ह्या ठिकाणी जे अपघात झाले, शेकडो अपघात झाले, यात शेकडो लोक मृत्युमुखी पडले, शेकडो लोकांना अपंगत्व आले. या ठिकाणी आर टी विभाग आणि पोलीस प्रशासनाने ब्लॅक स्पॉट सर्वे करणे गरजेचे होते. त्यांनी तो ब्लॅक स्पॉट सर्वे केला का? आणि त्या सर्वेच्या आधारे तो report P W D M S D R C यांना देणे गरजेचे असते. त्यांनी पण त्या सर्वेच्या अनुसार याच्यामध्ये चेंजेस का नाही केले? इतक्या वर्षापासून मृत्यूची मालिका चालू आहे. ह्या जबाबदार टोल प्रशासन P W D M S D यांच्यावर कारवाई का झाली नाही आणि ही मृत्यूची मालिका कधी बंद पडेल? आणि टाकळी फाट्यापासून जो फोर लाईन रोड चालू होतो तिथे पुढे शहरी भाग आहे, वाहने सावकाश चालवा, स्पीड लिमिट वीस केलेले नाही. याबद्दल आम आम्ही आमच्या संघटनेतर्फे पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे का याच्यामध्ये दोषी असणाऱ्या आणि प्रस्तावित प्लॅनप्रमाणे काम पूर्ण न करणाऱ्या येवला नगर कोप मालेगाव मनमाड कोपरगाव इन्फ्रास्ट्रक्चर टोल व्यवस्थापक P W D M S R D C यांच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर ही कारवाई तात्काळ न झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारू.